नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. समोरचा व्ह्यू बघून तुमच्या लक्षात आला असेल नक्कीच की आपण कुठं आहोत. तर आपण आहोत परभणी शहराचा जो बायपास होत आहोत त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि सध्या तुम्हाला जे समोर पूल दिसत आहे ते पूल आहे आपला धार रोडचा. मागच्या दोन्ही ब्लॉगमध्ये बघितला असेल तर आपण जे पाथरी रोडहून स्टार्ट होतो पूल जिंतूर रोड, ते आपण कव्हर केलं होतं दोन्ही ब्लॉगमध्ये. आणि यानंतर आता बघूया आपण याच्या पुढचं जे धार रोडच्या पुढचं जे रोड आहे तो रोड झालाय नाही झालाय काय काय नाही त्याचा आपण अपडेट बघूया. आणि हा आहे धार रोडचा ब्रिज. चला उतरूया आपण आता खाली. हा सिमेंट रोड तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल, जवळपास एक तीन साडेतीन किलोमीटरचा रोड झाला होता. मित्रांनो, हा दिसत आहे रोड तुम्हाला, हा जातो धार रोड जे की धार गावाकडे, आणि इकडे परभणी शहर. आणि हा आपला बायपास जो की इथून तुम्ही नवीन बायपास झाल्यानंतर जिंतूर रोडलाही उतरू शकतात. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी हा बायपास चालू हा पाथरी रोड, असा दृश्य. चला आपण पुढे जाऊया. आपण पहिल्यांदाच धार रोडपासून पुढे निघालेलो आहोत आणि या ठिकाणी हे असं मुरुम वगैरे टाकण्यात आलेलं आहे. आणि साईडला एक ट्रक फसलेला आपल्याला दिसतो, जो की जे के लॉजिस्टिकचा दिसतोय. साईड जो पुलाच्या बाजूला जो सर्व्हिस रोड आहे त्या सर्व्हिस रोडला फसलाय तो. याआधी आपण दोन्ही ब्लॉकमध्ये जे धार रोडपासून पाथरी रोड तिथपर्यंतचाच ब्लॉग केला होता, कारण की इकडं पाऊस वगैरे असल्यामुळे आपण काही आलो नव्हतो. आणि या ठिकाणी आता काम चालू आहे प्रगतीपथावर. मागं बघितलं तर ते बेसिक गोष्टी असतात रोडला लागणाऱ्या, त्या सर्व गोष्टी झाल्यात. या ठिकाणी आता मुरुम वगैरे टाकणं, त्याच्या खाली जे सिमेंटचा एक लेअर असते ते लेअर हे आता या ठिकाणी इथून पुढे या रोडला काम चालू होणार आहे. चला जाऊया आणखीन पुढे आपण. तुम्हाला सांगितल्यानुसार मी सांगितलं होतं की मुरुम टाकल्यानंतर एक खाली लेअर असते सिमेंटचा, हाच तो लेअर आहे बघा तुम्ही. आणि याच्या वर हा सिमेंट रस्ता येत असतो. हे मुरुम लेवल केल्यानंतर असे याचे एक लेवल केल्या जाते. याच्यामध्ये पण सिमेंट आणि डस्ट काही eight M M six M एमचा पण गिट्टीचा वापर केला जातो.
मित्रांनो, बघायला गेलं तर या ठिकाणी आणखीन पुलाचेच कामं बाकी आहेत. जसं की बघा, हे तुम्हाला दिसत असेल खड्डा हा खोदून ठेवला आहे, हा पूल आहे. हे असेच या ठिकाणी आणखीन कामं बरेच बाकी आहे पुढं पुढं. जसं की पाथरी आणि जिंतूर रोडपासून जवळपास जवळपास खालचे जे बेसिक कामं असतात पुलांचे, रोडचे, हे जवळपास झालेले आहेत. पुढं आणखीन काही झालेलं नाही. चला आणखीन जाऊया पुढे आपण. हे आणखीन या ठिकाणी बरेच कामं बाकी आहेत मित्रांनो. पुढे आपण आलोय तर फक्त या ठिकाणी यांनी रस्ता केलेला आहे, असा कच्चा रस्ता म्हणू शकतो आपण. हा कच्चा रस्ता या ठिकाणी जागा वगैरे अधिग्रहण केलेली आहे, पण कच्च्या रस्त्यानेच या ठिकाणी आणखीन वापर चालू आहे यांचा. मुरुम वगैरे काही लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या संपूर्ण. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की हे सिमेंटचे असे ब्लॉक बनवलेले आहेत, हे कशासाठी असतात काय ते मला तुम्ही नक्कीच कळवा. या ठिकाणी बरेच टाकलेले दिसत आहेत. हे आणखीन पण शेतीचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बहुतेक मला वाटते जे काही खंबे वगैरे असतील शेतातले त्याचं काम या ठिकाणी सरपण्याचं वगैरे झालेले आहे. अंडरग्राऊंड वगैरे केबल टाकतात ते. हे असं हे बघा कच्चा रस्ता, या रस्त्याने तुमच्यासाठी खास आपण आलो आहोत. या ठिकाणी आणखीन काहीच नाही, जे काही पुलाला वगैरे लागणारे जे काही साहित्य वगैरे असतात ते आणण्यासाठी या ठिकाणी फक्त हा रस्ता, कच्चा रस्ता केलेला आहे. मित्रांनो, आपण आलो सध्या वांगी शिवारामध्ये आणि हे समोर तुम्हाला दिसत असेल बघा टावर वगैरे. हे टावर आहे वांगी गावातलं टावर आहे. आणि इथून पुढं आणखीन काही जागा वगैरे अधिग्रहण केलेली आहे, पण पुढं काही रस्त्याचं काम दिसत नाही आहे आपल्याला. हे अजून पुढं बरंच काम बाकी आहे. मित्रांनो, समोर तुम्हाला एक ब्रिज दिसत असेल बघा. पावसाळ्याच्या असल्यामुळे, जास्त पाऊस पडल्यामुळे समोरचं काम आणखीन बाकी आहे. जवळपास या ठिकाणी ब्रिज ब्रिजचे काम झालेले आहेत. आणि समोर आता वांगी गाव, वांगी शिवारातून हा बायपास आलेला आहे. तुम्हाला हा नवीन अपडेटचा परभणी बायपासचा ब्लॉग कसा वाटला काय हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या भागमध्ये भागामध्ये, जे की हा तिसरा भाग आहे. यानंतर आपले पुढचे पुढचे भाग येणार आहेत. बघायला गेलं तर जसे मागचे ब्लॉग आपले झाले होते, पहिल्या भागमध्ये आपण दाखवलं होतं परभणीचा बायपास सुरू झालेला आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं जे काही सिमेंटचं वर्क झालेलं आहे. आणि त्यानंतरचं आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे की त्याच्या पुढे जे काम झाले, त्याच्या पुढे काय झालेलं आहे धार रोडच्या पुढे, हे तुम्हाला मी दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. चला मित्रांनो, भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये.